गेली 30-35 वर्षे आम्ही भारतीय जनता पक्षाचं काम करीत आहोत. आम्ही 5 वेळा जिल्हा परिषद निवडणूक लढलेली आहे, विधानसभा लढलेली आहे, जिल्हा बँकेचा व्हाईस चेअरमन झालेलो आहे. हे पक्ष भारतीय जनता पक्षाचं काम करीत असताना 30-30, 40-40 वर्षे कार्यकर्ते माझ्याबरोबर काम करतात, परंतु त्यांना न्याय मिळत नाही. जे नवीन पक्षप्रवेश करतात त्यांनाच विचारलं जाते. भारतीय जनता पक्षाच्या जुन्या कुण्याही कार्यकर्त्याला काही विचारलं जात नाही. त्याच्यामुळं आता येणाऱ्या भविष्यकाळात ते DBTCचा निधी 268 कोटी जे आहे ती माझं म्हणणं आहे की जिल्ह्यामध्ये 8 तालुके आहेत. जर 100 कोटी जर भारतीय जनता पक्षाच्या वाट्याला येत असेल निधी तर त्यापैकी समान निधी वाटप करण्यात यावा. नाहीतर ज्याचा आमदार आहे तेच आमदार सगळा निधी ओढतो आणि त्याच्या त्याच्या कार्यकर्त्याला वाटतो. भारतीय जनता पक्षाचे जे जुने कार्यकर्ते आहेत ते तसे तसे राहतात. येणारे जिल्हा परिषद आहे, नगरपालिका आहे, त्यामुळं कार्यकर्त्याला विकास करण्यासाठी निधी पाहिजे, त्याला कार्यकर्त्याला बळ देण्यासाठी निधी पाहिजे. त्यामुळं मी आमचे नेते माननीय देवेंद्र फडणवीस यांना विनंती करतो की आपण भविष्यात या जिल्ह्यामध्ये लक्ष जातीनं लक्ष घाला व हे 30-30, 40 वर्ष भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी काम केलेलं आहे त्यांना विचारात घ्या. हे जे नवीन पक्षात आलेले नेते हे आम्हाला कुणीही विचारित नाही. त्यामुळं आमचे या ठिकाणी धुसफूस होत आहे. येणारी 2029 निवडणूक ही ओपन निवडणूक होणार आहे. त्यासाठी ही निवडणूक लढण्यासाठी या ठिकाणच्या कार्यकर्त्याला बळ द्यावं लागणार आहे आणि बळ देण्यासाठी या तालुक्यात विकास निधी वापर करण्यात येण्यासाठी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी या तालुक्याकडे जास्त लक्ष द्यावं व येणाऱ्या भविष्यकाळात भारतीय जनता पक्षाचा आमदार या तालुक्याचा व्हावा अशी आमच्या सर्व जुन्या कार्यकर्त्यांची भावना आहे.